हो सलीम सर, बोला.
बोला की.
हां.
आमचे स्नेही, आमचे मित्र मुंजा भाऊ यांची मुंबई जेल जेल पोलीसमध्ये निवड झालेली आहे.
हा, ऐकून घ्या सगळे मौन.
त्यामुळे आमच्या बोरी ग्राउंडचे सर्व विद्यार्थी व तसेच आमचे कौसडीचे इंगळे सर, आमचे कोतवाल साहेब, सगळ्या मित्रांनी सत्कार केलेला मुंजा भाऊचा. मुंजा भाऊचा प्रवास हा? सांगतो तिकडे. आमचा मुंजा भाऊचा प्रवास म्हणजे एकदम खडतर. भाऊनं दोन वर्ष गॅस इंजिनवर काम केलेलं आहे, त्याचबरोबर जार प्लॅन्टवर काम केलेलं आहे आणि अं, मुंबईच्या ग्राउंड मारल्या मारल्या एम एस मध्ये भाऊची जॉईनिंग लेटर होतं. भाऊ तिथं गेले. चार चार ते पाच महिने भाऊनं एम ए एम एस मध्ये असताना अभ्यास केला व त्या अभ्यासाचं यश म्हणजे आज मला भाऊ लागला. तर आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना, सगळ्या आमच्या मित्रांना खूप आनंद होत आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्यांनी मेहनत मेहनत करावी. म्हणजे भाऊचा आपल्या सर्वतर्फे आपण आलात त्याबद्दल आपलं पठाण अकॅडमीतर्फे सगळ्यांचा मी स्वागत करतो.
पठाण.